लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता भावना आणि सिद्धूचा लग्नाचा मुहूर्त जवळ आलेला असतो. तेवढ्यात पूर्वीला आनंदीचा फोन आलेला असतो की ती एका चहावाल्याच्या दुकानामध्ये बसलेली आहे, ती हरवली आहे. हे जेव्हा मंगल ऐकते तेव्हा ती जोरात ओरडते की आनंदीला आनंदी कुठेतरी रस्त्यात हरवलेली आहे. हे जेव्हा भावना ऐकते तिचं स्वतःवरचा ताबा सुटून जातो आणि तिच्या हातातनं हार वगैरे सगळं खाली पडतं आणि ती एकाएकी जोरजोरात रडू लागते. त्यानंतर भावना संतोषजवळ येते आणि त्याला विचारते की संतोष, कधी नव्हे ती आनंदीची जबाबदारी तुझ्यावर आली होती आणि तू तिला एकटीला रस्त्यात सोडून असं कसा काय निघून आलास? त्यानंतर संतोष म्हणतो की मी तिला खूप शोधण्याचा प्रयत्न केला, मी काही तिला सोडून आलो नाही, पण ती मला सापडलीच नाही. इकडे मुहूर्ताची वेळ टळून जायला नको म्हणून मी इथं आलेलो आहे. त्यानंतर श्रीनिवास म्हणतो की तुझा वरद जर या ठिकाणी असता तर तू असंच त्याला सोडून आला असतास का? संतोष म्हणतो की माझी माझ्या वरदची आणि या आनंदीची तुलना अजिबात करू नका बाबा, कारण वरद माझा सख्खा मुलगा आहे आणि आनंदी का हिची सख्खी मुलगी आहे का? त्यानंतर लक्ष्मी म्हणते की अरे पण तुला काही काळजी आहे की नाही? त्या लहान लेकराला काही कळतंय का? आणि सख्खी नसली म्हणून काय झालं, असं वाऱ्यावर सोडून यायचं का त्या बिचाऱ्या आनंदीला? त्यानंतर भावना पुढे म्हणते की संतोष, तू हे अगदी चुकीचं वागलेलं आहेस, त्या लहान लेकराला तू रस्त्यावर असं सोडून यायला नको होतंस. आणि मग भावनाचा राग अनावर होतो आणि ती संतोषवर हात उचलते. संतोष म्हणतो की तुला त्या आनंदीची काही काळजी करायची गरज नाही आता, तिला आज सोडून दे तू आणि आज तू सिद्धूबरोबर लग्न करून तिला इथेच सोडून तू निघून जा. तिची तिची आत्या आणि तिचे मामा तिची जबाबदारी घ्यायला समर्थ आहेत, तुला तिची इतकी काळजी करायची काहीही गरज नाही आहे, तू काही तिची सख्खी आई नाही आहेस. ही वाक्य जेव्हा भावना ऐकते तेव्हा तिचा राग अनावर होतो आणि भावना संतोषवर हात उगारते, परंतु पुन्हा ती स्वतःला कंट्रोल करते आणि संतोषला जाग्यावर आणते.